नमस्कार. या ठिकाणी आपण सर्वजण जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आपदा मित्र आपदा सखी म्हणून आम्ही ट्रेनिंग घेत आहे. माझं नाव आहे राजश्री प्रकाश तोरनळी. मी दक्षिण सोलापूर औराद गावामधून आलेली आहे. आम्ही या ट्रेनिंगमध्ये खूप काही असं शिकायला भेटत आहे की आम्ही आजूबाजूच्या काही ॲक्सिडेंट असतात म्हणा, काय अपघात म म- असतात, जाता येता आम्ही बघत असतो, पण त्या ठिकाणी जाऊन काय करायचं आम्हाला अजूनसुद्धा माहिती नव्हतं. पण या ट्रेनिंग मा मार्फत छोट छोट्या जखमावर आपण उपचार कसं कर म्हणजे प्रथम उपचार कसं करायचं आणि त्यानुसार जर खूपच क्रिटिकल असेल तर त्यांना उचलून वगैरे कसं घेऊन जायचं, त्या ॲम्ब्युलन्समध्ये कसं पोच करायचं, त्या हॉस्पिटलवर कसं पोच करायचं, हे सर्व ट्रेनिंग ट्रेनिंग आम्ही शिकलो. आणि क एखाद्या ठिकाणी बेशुद्ध माणूस अ, अवस्थेत पडला, म्हणजे हृदय बंद झालं, पल्स वगैरे बंद झाले, तर त्या ठिकाणी आम्हाला काय करायचं हे सुद्धा आम्हाला काही माहिती नव्हतं. पण आज सी पी आर या माध्यमातून आम्हाला ही ट्रेनिंग ही मिळाली आणि आज देवदूत गाडी, महाराष्ट्र शासन आपत्ती व्यवस्थापन ही गाडी आम्हाला अ, खूप काही असं दाखव, म्हणजे आम्ही येता जाता बघत होतो ही गाडी जाती येते, पण कशासाठी हे काही आम्हाला माहिती नव्हतं. पण आज प्रत्यक्षात ह्या ट्रे ट्रेनिंग दरम्यान आम्हाला बघायलासुद्धा मिळालं आणि आम्ही एक्सपिरियन्ससुद्धा घेतलो. अ, ह्या सर्व सरांचे अ, मी धन्यवाद करते की हे सग सर्व आम्हाला ट्रेनिंग दिली, आम्हाला माहिती दिली आणि भविष्यात जाऊन आम्हाला उपयोगी पडेल. धन्यवाद.